आज श्रावणातला पहिला सोमवार, तर आज आपण करणार आहोत साबुदाणाखिचडी. त्यासाठी मी साबुदाणे रात्रभर भिजत ठेवले होते. आता त्यासाठी आपण आधी शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपण चांगले खरपूस भाजून घेऊया आणि तुम्ही नक्की पहा, मी शेंगदाणे सोलायची एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. आता साबुदाणा खिचडीसाठी आपण दोन तीन बटाटे उकडून घेऊया. त्यासाठी मी कुकरला दोन शिट्ट्या देणार आहे. आता आपले शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहेत आणि मी ते थंड करून घेतलेले आहेत. आता आपण शेंगदाणा सोलायची मी एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी जशी प्लास्टिकची पिशवी वगैरे प्रत्येक घरामध्ये अवेलेबल असती, तर ही भाजीचीच पिशवी आहे, अशी स्वच्छ पिशवी तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपण हे थोडे शेंगदाणे ॲड करूया आणि अशी गाठ हे करून असे पटकन शेंगदाणे सोलले जातात. त्यामुळे हाताने तासन तास शेंगदाणे सोलायची गरज लागत नाही. हे पहा, आता आपले शेंगदाणे बहुतेक सोलून झालेले आहेत. तर तुम्ही ही ट्रिक करू शकता जेणेकरून शेंगदाणे पटकन सोलले जातात. आता तुम्ही पाहू शकता आपले शेंगदाणे सोलून झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. तर साबुदाणा खिचडीसाठी मी मिरच्या कापून घेत आहे. मी थोड्या मीडियम मिरच्या चिरत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला माझे येणारे पुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता मी याच्यात तेल टाकून घेते.
आता याच्यामध्ये मी मिरच्या टाकते. आता आपल्या मिरच्या परतून झाल्यात. आपण त्यात शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो आपण ॲड करूया. हे आपण चांगलं परतून घेऊया. आता आपण जो बटाटा उकडून घेतला होता त्याचे मी काप करून घेतले आहेत, तो आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि तो याच्यामध्ये परतून घेऊया. मी शेंगदाणे खूप बारीकही नाही केले, थोडे मीडियम ठेवले. एकदम बारीक केले की एकदम त्याचा भुगाच होतो, त्यामुळे थोडं मीडियम ग्राइंड केलं आहे मी, जे खायलाही खूप छान लागतं. आता आपले साबुदाणे छान भिजले आहेत, रात्रभर भिजत ठेवले होते, त्यामुळे एकदम सुटसुटीत झालेला आहे. आता हे एकत्र आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला छानशी वाफ आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता हे मी पुन्हा मिक्स करून घेते.
आता थोडा मी ह्याला वाफ येऊन देते. खिचडीला आता चांगली वाफ आलेली आहे. आपली खिचडी आता तयार आहे. ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला माझी खिचडी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.